कसलं स्वप्न होतं माऊ? रात्री काय पडलं होतं स्वप्न?
अं, आम्ही तिघजण तिथं बसलेलो.
कुठे? हॉलमध्ये?
नाही, तिथं हॉलमध्येच बसलेलो.
मग? हां, पुढे?
हं.
आणि मग परीच्या पप्पांचा फोन आलता,
हां.
कुठली परी?
माझ्या व्हॅनमधली इंग्लिश मिडियमची.
होय.
अच्छा.
हां, आणि तिचे पप्पा म्हणले की अं, परी कुठे?
ते हं. हं.
आणि मग तू अं, तार असा केला
हं. हं.
हां.
आणि त्यातनं चोर निघाला.
चोर
चोर निघाला?
हा,
कुठं होता?
त्या संडासच्या बाथरूममधनं.
अच्छा.
हं.
आणि शिवांशला असं असं केलं.
तिघं जण कोण कोण तुम्ही होते?
मम्मी, शिवांश आणि मी.
आणि मी कुठे होतो? मी कुठे होतो?
आणि
पण नक्की बघितलास का?
आता मला असं येतं की जरा पप्पाच काय म्हणतात माहिती का तिचं त्याच्यावरती की चोराच्या ऐवजी मला चोर म्हणून नाही ना पकडलं.
मी नक्की बघितलास का? <laughs> हा? नक्की तू चोराचा चेहरा बघितलास?
कोण होता चोर तो?
नाही? नक्की.
पप्पाच काय म्हणतात तुला?
हा, चोर म्हणून नक्की कोणाला पकडला? चेहरा बघितलास का नीट?
आई ग, आम्ही एवढ्या हसते की पप्पाच म्हणतात चोर म्हणून कुणाला बघितलंच, मला बघितलंच नाही.
हा. हं? मारली बिरली चोराला? नाही नशीब.
आता म्हटले मम्मीच मारली.
हा, बरं आहे, स्वप्नात पण बाप चलो मार. हा, चोर म्हणून ते पण.
बघितलं. जेव चल आता.
जाऊ का?
हो, पप्पा आले रात्री ना की यांना जेवण जातं है ना सरू? पप्पा आले की त्यांना जेवण हवं असतं. त्यांना आता भात भरवत आहेत गरम, हे की नाही? आता वाजलेत, काय करणार? पप्पा उशिरा येतात हे ना शिव? पप्पा उशिरा येतात आमचे रात्रीचे, मग उशिराने जेवतात. त्यांना पप्पांच्या जेवल्याशिवाय झोप लागत नाही दोघांना पण, आणि पप्पांना पण करमत नाही.
आता स्वप्नात चोर आला की पहिलं बघत जा चेहरा कुठला आहे.
को- कोण आहे?
हा, चेहरा बघ आधी. हा.
पप्पाच म्हणतात स्वप्नात पहिला कोण आलाय तो बघ पप्पा.
तिघ जण तुम्ही, चौथा चोर म्हणते. हा, नक्की बघायचा. मग मी कुठं गेलतो?
पाणी पी, ए पाणी पाहिजे ना हो त्याला.
हा.
म्हटलं स्वराचे पप्पा.